नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. आज आपण अतिशय आनंदाची एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. कृपया पूर्णपणे व्हिडिओ पहा. दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या कोरेगाव मैदानामध्ये नक्की शंभर टक्के मथुर येणार आहे हे आत्तापर्यंत आपल्या सर्वांना समजलंच असेल. काल फेसबुकवरती राहुलदादा पाटील यांनी लाईव्ह येत सर्वांना हा आश्चर्याचा आणि आनंदाचा धक्का दिलेला आहे. परंतु मथुरचा पैरा कोणाबरोबर आहे हे अजूनपर्यंत व्यवस्थित कोणाला समजले नाही. परंतु मित्रांनो, आता एक नवीन अपडेट अशी येत आहे की बहुतेक बहुतेक मथुरचा पायरा हा आपल्या सप्तहिंद केसरी, महाराष्ट्राचा लाडका महाराष्ट्र किंग रुस्तम हिंद केसरी बकासूर बरोबर असू शकतो. कारण आत्ताच नवीन आलेल्या माहितीनुसार नक्की मथुरचा पायरा हा बकासूर बरोबर असण्याची जास्त शक्यता आहे. तर आपल्या सर्वांची जी इच्छा आहे खूप दिवसाची की मथुर आणि बकासूर पळाले पाहिजे, तर आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण होण्याची ही वेळ आलेली आहे असं वाटतंय. कारण का आत्ताच नवीन माहिती आली आहे की मथुर आणि बकासूर पळू शकतो. परंतु जे काय फायनल अपडेट आहे ते आपल्याला बारा मे दोन हजार चोवीस रोजी कोरेगावच्या मैदानात पाहायला मिळेल. तरी पाहूयात, मथुर आणि बकासूरची गाडी जर पळाली तर सर्वांनाही खूप आनंदाची बाब असणार आहे. तर पाहूयात जुने हिंद केसरी कोरेगाव मैदान येथे नेमके काय घडते. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा, नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.